कर्मवीर महाविद्यालयात मा.सा कन्नमवार जयंती तसेच वादविवाद स्पर्धा संपन्न. मूल शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित कर्मवीर महाविद्यालय मूल येथे राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी मा.सा कन्नमवार यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात गोंडवाना विद्यापीठाने झाली, तर पाहुण्यांचे स्वागत स्वागतगीताने करण्यात आले. समाजाच्या उन्नतीचा मार्ग आरक्षण होय या विषयावर वादविवाद स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेत महाविद्यालयातील स्पर्धक यांनी सहभाग घेतला. परीक्षक प्राध्यापक चंद्रकांत मनियाड, पूर्व प्राचार्य वासुदेव कोटगले तसेच गोकुळ कांबडी होते. सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर येथील टीम विजयी ठरली. स्पर्धकांना अतिथींच्या हाताने सील देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब वासाडे हे अध्यक्षस्थानी, तर उद्घाटक गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीचे कुलसचिव डॉक्टर अनिल हिरकण, महात्मा गांधी महाविद्यालय गडचांदूरचे प्राचार्य डॉक्टर शैलेश देव, शिक्षक प्रसारक मंडळाचे ॲडव्होकेट अनिल वैरागडे, डॉक्टर राममोहन बोकारे, प्राचार्य कापगते सर, महाविद्यालयाच्या प्राचार्या अनिता वाडके तसेच प्रमुख पाहुणे उपस्थित होते. पक्षाच्या बाजूने प्रथम क्रमांक सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूरच्या प्रलय मशाखित्री, तर दुसरा डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय चंद्रपूर अविनाश रामटेके याने पटकाविला. विपक्षाकडून प्रथम विजेता सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर चांदणी धनकर, तर महात्मा गांधी विज्ञान महाविद्यालय गडचांदूरची अष्टमी मुंडे हिने दुसरा क्रमांक पटकाविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर आगलावे तर आभार सागर माशेलकर यांनी मानले. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी उपस्थित होते.